नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. राजापूर तालुक्यातील नाणार गाव पुन्हा एकदा चर्चेत. नाणार येथे माळरानावरील सड्यावर बॉक्साईटचे उत्खनन होणार. रत्नागिरीमध्ये एसटीचे डिझेल संपल्याने वाहतूक खोळंबली. अनेक गाड्या एसटी बस स्थानकात उभ्या. विद्यार्थी व प्रवाशांची मोठी गैरसोय. कोकणात मूर्तिकारांची लगबग वाढली. साखरपा येथील जाधव यांच्या कारखान्याला 75 वर्षांची परंपरा. हाती तयार केलेल्या शाडू मातीच्या मूर्तींना मोठी मागणी. आणि रत्नागिरीतील साखरपा येथे तिलोरी कुणबी समाज पंचक्रोशीच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. पाहूया सविस्तर वृत्त. राजापूर तालुक्यातील नाणार येथे माळरानावरील सड्यावर 144.95 हेक्टर या जमिनीवर बॉक्साईटचं उत्खनन होणार असल्याची माहिती मिळते. 29 ऑगस्ट रोजी अधिसूचनेची सुनावणी राजापूर तालुक्यातील सागवे या गावी होणार असून त्यापूर्वी नाणार येथे होऊ घातलेला बॉक्साईट उत्खनन हा प्रोजेक्ट येथील पडीक जमिनीवर असलेल्या ठिकाणी होणार आहे. नाणार येथील कातळावर हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. या ठिकाणी असलेल्या जमिनीचे उत्खनन करून त्यातून बॉक्साईट वेगळे केले जाणार आहे आणि त्यानंतर माती टाकून पुन्हा जमीन होती तशी करून दिली जाणार आहे, असा दावा कंपनी करते. किंबहुना ज्या मालकाची जमीन आहे त्या मालकाकडून ही जमीन भाडेतत्वावर घेतली जाईल व ती जमीन पुन्हा मातीचा भराव टाकून पूर्ववत करून त्या जागेवर पुन्हा हापूस आंबा किंवा काजूची बाग करून दिली जाणार आहे. जोपर्यंत ही दोन्हींपैकी बागेचे उत्पन्न सुरू होत नाही तोपर्यंत जमीन मालकाला ठरलेले भाडं नियमित दिलं जाणार आहे, अशी देखील माहिती मिळते. त्यामुळे होणारा प्रकल्प हा नाणार येथील शेतकऱ्यांसाठी उदरनिर्वाहाचं एक साधन असू शकतो, असं देखील बोललं जात आहे. त्याचप्रमाणे या भागातील तरुणांच्या हाती रोजगार मिळेल असं कंपनीचं म्हणणं आहे. त्यामुळे बॉक्साईटमुळे येणाऱ्या दिवसांमध्ये शेतकऱ्याला त्या जमिनीचं भाडं स्वरूपात मोबदला दिला जाणार आहे, असं कंपनीने स्पष्ट केलं असून नाणार येथे होणारा हा प्रकल्प विनाशकारी नसून प्रदूषणरहित तसेच लोकहिताचा असून या संदर्भात अधिक माहिती कंपनी येणाऱ्या दिवसांमध्ये देणार असल्याचं सांगण्यात आलंय. या बॉक्साईट उत्खननच्या संदर्भात शेतकरी व तरुणांनी माहिती घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय.
रत्नागिरी शहरातील शहर वाहतूक व अन्य बसेस डिझेल संपल्याने जागेवर उभ्या आहेत. हे दृश्य काल संध्याकाळपासून दिसतंय. नेहमी सुटणाऱ्या गाड्या सुटल्या नसल्यामुळे विद्यार्थी व प्रवाशांचा मोठा खोळंबा झाला. मात्र एवढी आणीबाणीची परिस्थिती का निर्माण झाली याबाबत अधिकाऱ्यांनी कोणताही खुलासा अद्याप केलेला नाही. त्यामुळे विद्यार्थी व प्रवाशांची मोठी गैरसोय झाली असून अनेकांनी वाट पाहून खाजगी वाहने व रिक्षाची वाट धरली. त्यामुळे रिक्षा चालकांचा भाव वाढला. एसटीची डिझेल टंचाई अचानक कशी काय झाली याबाबत खुलासा झालेला नाही. मात्र अनेक गाड्या सुटल्या नसल्यामुळे प्रवाशांचे मात्र मोठे हाल झालेत. आता उशिरा डिझेल उपलब्ध झाल्याचं वृत्त आलंय. आता काही एसटी बसेस सुटत असल्याचं देखील समोर आलंय. मात्र अनेक बसेस रद्द झाल्या आहेत. याबाबत जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांच्या कानावर हा प्रकार घालण्यात आलाय. रत्नागिरी विभागात लाखो रुपयांचे डिझेल दिवसाला लागते. असे असताना देखील ही परिस्थिती का निर्माण झाली याचा एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी खुलासा करणं आता गरजेचं आहे.
4 दिवसांपूर्वी आम्ही एसटी प्रशासनाला कळवलं होतं की तुमच्या सेवा सगळ्या व्यवस्थित चालू ठेवा, गाड्यांच्या वेळापत्रक पाळा. आज तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता रत्नागिरी शहर स्थानकाची अवस्था काय आहे. पाठीमागे दाखव, पाठीमागे मी तुम्हाला दाखवतो. रत्नागिरी एसटी स्टँड मध्ये शहर स्थानकामध्ये परिस्थिती अशी आहे की डिझेल संपलंय, डिझेल नाहीये. आम्ही आंदोलन केल्यानंतर यांना जागा येतात, त्याच्यानंतर हे आमच्यावर गुन्हे दाखल करणार. पण आज रत्नागिरीकरांची काय अवस्था आहे, आज काय अवस्था आहे तुम्ही बघा. आम्ही आंदोलन केल्यावर यांना बरोबर दिसेल सगळ्या गोष्टी. कधीपासून ही जी गर्दी दिसते ही माझ्या मते 5:30 वाजल्यापासून आहे. किती वाजल्यापासून लोक तुम्ही त्यांना विचारू शकता, त्यांच्याकडे आता डिझेलची अवस्था नाही. नमस्कार, माझ्याबरोबर हा मुलगा आहे, बिचारा शाळा सुटल्यानंतर आता दादा किती वाजता आला सर? 4:50 ला. आणि कुठे जायचंय तुला? 4:50 ला हा मुलगा आहे. आता वाजलेत 7:15. हे बघा 7:15 वाजले, 2 तास झाले तरी जर मुलं जात नसतील तर काय करायचं या एसटी प्रशासनाचं? आम्ही आंदोलन केल्यानंतर आमच्यावर हे गुन्हे दाखल करणार, पण लोकांची गैरसोय होते त्याच्याबद्दल कोण बोलत नाहीये. जबाबदार कोण आहे याला?
रत्नागिरी जिल्ह्यातील साखरपा जाधववाडी येथील कैलासवासी वाघोजी पांडुरंग जाधव यांच्या 1968 पासून सुरुवात झालेल्या गणपती कारखान्यामध्ये गणेश मूर्ती बनवण्याची लगबग सुरू आहे. वाघोजी जाधव यांनी लहानपणापासूनच कलेच्या असणाऱ्या आवडीतून हा कारखाना सुरू केला. त्यानंतर मात्र पुढे हा कारखाना त्यांच्या लहानपणापासून सोबत राहून त्यांना मदत करणारा त्यांचा धाकटा मुलगा योगेश जाधव याने स्वतःच्या खांद्यावर घेतला.
त्यावेळी त्याचा भाऊ राजू आणि सुंदर तसेच कुटुंबीय यांनी त्यांना सहकार्य केले. इयत्ता 5वीमध्ये असल्यापासून योगेश हा आपल्या वडिलांसोबत मोठ्या हौशीने ही कला जोपासत असे. या कारखान्याचं विशेष म्हणजे हाती शाडू मातीचे गणपती येथे तयार केले जातात, त्यामुळे येथील गणेश मूर्तींना विशेष महत्त्व आहे.
हा गणपती कारखाना आहे ना, हा वाघोजी पांडुरंग जाधव यांनी 1967-68 पासून सुरुवात केली. तांबड्या मातीचे, साध्या मातीचे गणपती माती काढून गणपती बनवण्याची त्याने मेहनत घ्यायला सुरुवात केली. ते आत्ता अगदी या 2022पर्यंत, ते आजारी पडेपर्यंत, वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत काम करत होते. आणि काम करताना त्यांनी शालूच्या मातीचे गणपती काढायला सुरुवात केली. ती जवळजवळ एक 50 वर्ष व्हायला आली आणि त्यांच्या पश्चात आता त्यांच्या मुलांनी हा कारखाना चालू ठेवला आहे आणि अगदी व्यवस्थितपणे गणपती काढतात. मागणी चांगली आहे. लांब लांब अगदी बाहेरच्या ह्याच्यापर्यंत गणपती जातात त्यांचे आणि हे त्यांनी व्यवस्थितपणे चालू ठेवलेलं आहे. 22 रुपये शाडू मातीचं पोतं असताना त्यांनी सुरुवात केली. त्याच पोत्याची किंमत आता 350 रुपये झाली आहे. थोडंसं खर्चिक बाबीकडे परवडत नाही त्यांना, तरीसुद्धा ही कला जोपासायची आहे आणि मागणी आहे लोकांची शाडू मातीचे गणपती पाहिजेत म्हणून, तर हे काम करावंच लागतं. अशा पद्धतीने त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम शाडू मातीचं ते करतायत आणि मनापासून काम करत असतात. अशा प्रकारे ते काम चालू त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्यांनी असंच काम चालू ठेवावं चांगल्या प्रकारे, अशा आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
वाघोजी जाधव यांचा गणपतीचा कारखाना आहे. तरी आज किती वर्ष अंदाज झाले रे? 60 वर्ष हा कारखाना चालू आहे. त्यांच्या पाठीमागे त्यांची मुलं सांभाळतात. ते वारले, त्याच्या पाठीमागे त्यांची दोन मुलं हा कारखाना सांभाळतात आणि गणपतीही भारी काढतात. बाहेरचे गणपती भरपूर असतात. 400 गणपतीपर्यंत गणपती असतात. मोठ्या मूर्ती आहेत, सुंदर काढतात. लोक यांच्याकडनं घेऊन जातात. त्याकडे घोड्यावरचे गणपती फार असतात. त्याच्यासाठी आमच्या इथे भरपूर लोक घेऊन जायला येतात. इतर कुठं घोड्याची चित्र भेटत नाही, त्याच्यामुळं हा मुलगा आमचा हाती चित्र काढतो आणि त्याच्यामुळं इथं लोक भरपूर येतात.
रत्नागिरी तालुक्यातील साखरपा येथे तिलोरी कुणबी समाज पंचक्रोशीच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पडलाय. संस्थेचे अध्यक्ष सीताराम जोशी यांच्या अध्यक्षतेखाली व कुणबी पतपेढी राजापूरचे अध्यक्ष प्रकाश मांडवकर, ॲडव्होकेट संदीप ढवळ, कोंडगावच्या सरपंच प्रियांका जोशी, कनकाडीचे सरपंच संतोष गोताड, देवडे किरबेट सरपंच विलास कांगणे, ओझरे सरपंच तुकाराम हतीम, रत्नागिरीतून संजय सीताप, उमेश चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. देवडे, खडीकोळवण ते चोरवणे अशा 20 गावातील 225 विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप देखील यावेळी करण्यात आलं. पुढील शिक्षणासाठी योग्य मार्गदर्शन मिळावे म्हणून रत्नागिरीचे तज्ज्ञ मार्गदर्शक अकलंगे यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन करून या कार्यक्रमाचा उद्देश यशस्वी केलाय. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.